हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. दहाव्या श्लोकाचं तात्पर्य आपण दुसऱ्या पॅरेग्राफपासून आता पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
जेव्हा मनुष्याला जीवनाच्या अंतिम ध्येयाचे ज्ञान असते, परंतु तो कर्मफळात आसक्त असतो, तेव्हा त्याला कर्मयोगी असल्याचे म्हटले जाते. म्हणजे असा व्यक्ती आहे, त्याला माहिती आहे की मनुष्य जीवनाचं अंतिम ध्येय भगवान श्रीकृष्ण आहेत, एवढं माहिती आहे, पण तो खूप आसक्त आहे. जी काही कर्म करतो त्याचे फळ उपभोगण्यासाठी तो आसक्त आहे. म्हणून म्हटलंय की तो कर्मफळात आसक्त असतो आणि तेव्हा त्याला म्हटलं जातं कर्मयोगी. ह्याच्यामध्ये काय आहेत, खूप साऱ्या भौतिक कामना आहेत, हे आपले आपण जाणलेलं आहे. पुढे वाचूया. जेव्हा तो जाणतो, जेव्हा तो मनुष्य आहे तो जाणतो काय की श्रीकृष्ण हेच लक्ष आहेत, परंतु श्रीकृष्णांना जाणण्यासाठी ज्ञानाचा आधार घेण्यात तो मनुष्य आनंद मानतो, त्याला ज्ञानयोगी म्हटले जाते. तर तो भगवंतांना जाणण्यासाठी ज्ञानाचा आधार घेतो, म्हणजेच काय आहे, तो हे जे वैदिक शास्त्र आहे, हे जे तत्वज्ञान आहे ते अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून शिकत नाही, त्यांच्या मार्गदर्शनात राहत नाही, त्यांचा आश्रय घेत नाही. मग तो काय करतो आहे, मानसिक चिंतन करतो आहे, काही तर्क वितर्क करत बसतो आहे आणि स्वतःच्या प्रयत्नाने हे आध्यात्मिक ज्ञान शिकण्याचा प्रयत्न करत असतो, जाणून घेण्यासाठी धडपडत असतो आणि त्यातच तो आनंद मानतो. म्हणून म्हटलंय बघा, श्रीकृष्णांना जाणण्यासाठी ज्ञानाचा आधार घेण्यात तो आनंद मानतो, त्याला म्हटलं जातं ज्ञानयोगी. आता पुढे, आणि जेव्हा तो मनुष्य जाणतो की श्रीकृष्ण हेच ध्येय आहेत आणि कृष्ण भावना व भक्तियोगाद्वारे श्रीकृष्णांचा पूर्णपणे आश्रय घेतो, तेव्हा त्याला भक्तियोगी किंवा बुद्धियोगी म्हटले जाते. तर असा व्यक्ती आहे बुद्धियोगी किंवा भक्तियोगी. तो काय काय करतोय, अधिकृत गुरुशिष्य परंपरेच्या माध्यमातून वैदिक शास्त्र जाणतो आहे, आध्यात्मिक गुरूंना शरणागत होतो आहे, अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील जे भक्त आहेत त्यांचं मार्गदर्शन घेत घेत तो भगवान श्रीकृष्णांच्या भगवान श्रीकृष्णांना पूर्णपणे शरणागत होतो आहे आणि तो जाणतो आहे की भगवान श्रीकृष्ण माझे स्वामी आहेत, मी त्यांचा नित्य दास आहे आणि या भावनेतच तो भगवंतांची भक्तिमय सेवा करत राहतो. तर असा व्यक्ती आहे तो काय कृष्ण भावना व भक्तियोगाद्वारे श्रीकृष्णांचा पूर्ण आश्रय घेतो तेव्हा त्याला भक्तियोगी किंवा बुद्धियोगी मानले जाते. भक्तियोग किंवा बुद्धियोग हाच परिपूर्ण योग आहे. हा परिपूर्ण योग म्हणजे जीवनाची परमोच्च सिद्ध अवस्था आहे. तर या भक्तियोगाद्वारेच किंवा या बुद्धियोगाद्वारेच आपण भगवत प्राप्ती करू शकतो. तो परिपूर्ण योग आहे, त्याला आणखीन काहीतरी जोडायची आवश्यकता नाही. तो स्वतःमध्येच परिपूर्ण आहे भगवत प्राप्ती करून देण्यासाठी. <clears throat> आता पुढे वाचूया. एखाद्या मनुष्याला प्रामाणिक आध्यात्मिक गुरु असेल आणि त्याचा एखाद्या आध्यात्मिक संस्थेशी संबंधीही असेल, पण तरीही प्रगती करण्याइतपत तो मनुष्य जर बुद्धिमान नसेल तर श्रीकृष्ण त्याला हृदयातून उपदेश करतात, जेणेकरून त्या व्यक्तीला निश्चितपणे श्रीकृष्णांची प्राप्ती होईल. तर काय काय आवश्यक आहे? एकतर तो प्रामाणिक आध्यात्मिक गुरूंचा त्याने आश्रय घेतला पाहिजे. प्रामाणिक आध्यात्मिक गुरु म्हणजे कोण? अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील आचार्य गुरु. <clears throat> तर अधिकृतला इंग्रजीत म्हणतात ऑथेंटिक. तर हे कळलं की त्याला प्रामाणिक अधिकृत आध्यात्मिक गुरु हवेत. आणि दुसरं काय आहे, त्याचा एखाद्या आध्यात्मिक संस्थेशी संबंधही असेल, म्हणजे ते भक्त आहेत, वेगवेगळे भक्त या संस्थेत त्याला भेटतील, या आध्यात्मिक गुरूंचे शिष्य असोत, तर ज्यांनी या अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून मार्गदर्शन प्राप्त केलं आहे असे सगळे भक्त या मनुष्याला त्या संस्थेमध्ये भेटतील आणि त्यांचा तो संग घेईल, त्यांच्याकडून त्यांच्याकडून मार्गदर्शन घेईल आणि भक्ती कशी करायची, जप कसा करायचा, नैवेद्य कसा बनवायचा, नैवेद्य भगवंतांना कसा दाखवायचा, काय कसं करायचं, हे सगळं अतिशय सुरेखरित्या या संस्थेमध्ये शिकवण दिली जाते, ट्रेनिंग दिली जाते. आणि मग काय म्हटलं आहे की आध्यात्मिक संस्थेशी संबंध आहे एवढं आपल्याला कळलं, पण व्यक्ती कसा आहे तो तरीही प्रगती करण्याइतपत तो जर बुद्धिमान नाही आहे, तर फारसा हुशार नाही आहे, पण त्यांनी अधिकृत आध्यात्मिक गुरु स्वीकारला आहे आणि आध्यात्मिक संस्थेशी तो संबंधित आहे. पण ही फिलॉसॉफी आहे, जे तत्त्वज्ञान आहे ते काही फार समजत नाही आहे. मग असा जो मनुष्य आहे त्याला अगदी सुरुवातीच्या काळात जे मार्गदर्शन केलेलं असतं की काय, तर तुम्ही रोज हरे कृष्ण महामंत्राचा जप करा असं सुरुवातीला सांगितलं जातं. आणि जप करता आहात तर हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हा प्रत्येक मंत्राचं हे जे शब्द आहेत ते ऐका आणि रोज वैदिक शास्त्राचं श्रवण करत राहा, भक्तांच्या मार्गदर्शनात राहा, भगवंतांची सेवा करा, असं हळूहळू मार्गदर्शन केलं जातं सुरुवातीच्या काळात. आणि जसजसं तो व्यक्ती जप माळा वाढवतो आहे तसं मग त्याला सांगितलं जातं की सोळा माळा जप आम्ही करतो. तर अशा रीतीने हा जप पण त्यांनी वाढवलेला आहे. तर असा हा व्यक्ती आहे, त्याला आणखीन काय मार्गदर्शन केलं जातं की तुला कोणती कला येते, तुला फार हे तत्वज्ञान समजत नाही पण तुला कोणती कला येते. तर एखादा मनुष्य म्हणतोय की मला फार काही येत नाही पण मी भांडी मात्र एकदम चकचकाट घासू शकतो, अगदी भांडी घासायची कला माझ्यात खूप आहे. कुणी म्हणेल माझं खा फार तत्वज्ञानात डोकं चालत नाही पण मी स्वयंपाक आहा हा हा बुंदीचे लाडू करावेत अतिशय सुंदर असे कळ्या कळ्यांचे मी करून भगवंतांना नैवेद्य दाखवू शकतो, त्यात मी हुशार आहे. तर मग त्याला फक्त मार्गदर्शन करतात की तुला जी काही कला येते आहे त्या कलेच्या माध्यमातून तू भगवंतांची सेवा कर, भगवंतांच्या भक्तांची सेवा कर, यासाठी प्रयत्नशील राहा. तर असा भक्त आहे तो त्याप्रमाणे वागायला लागतो. आपल्या कला गुणांना भगवत भावनेत कशा रीतीने मी वापरू शकतो ह्याचा विचार करून तो भगवंतांची भक्तांची विविध प्रकारे सेवा करायला लागतो. त्याचबरोबर भक्तिमय कार्यात, जपामध्ये, कीर्तनामध्ये, भगवंतांविषयी श्रवण करण्यामध्येही तो मग्न आहे. असा हा व्यक्ती आहे, त्याला भोगी वृत्ती नाही आहे, तो प्रत्येक कार्य भगवंतांना आनंद देण्यासाठीच करतो आहे, पण त्याला हे तत्वज्ञान फारसं कळत नाही आहे. तर भगवंत काय करतात, ह्या भक्ताचा प्रामाणिक प्रयत्न बघतात आणि त्याला त्याच्या हृदयातून मार्गदर्शन करतात.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.